Lokmadhyam News, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आज गुरुपौर्णिमेचा उत्सव. या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमाही असं म्हणतात. व्यास विशाल बुद्धे, आपले व्यास जे होऊन गेले यांची बुद्धी विशाल होती आणि म्हणून व्यासांनी या जगामध्ये परोपकाराचं काम आणि परपीडेचं काम याचं ज्ञान जगामध्ये ठेवलं आहे. परोपकाराय पुण्य आणि परपीडा पाप. आता आजच्या काळात पाप शब्द हा आपल्याला थोडासा दुःख वाटतो, परोपकार हा बरा वाटतो, पण पाप म्हणण्यापेक्षा अविचार आणि विचार, म्हणजे व्यासांनी दोन गोष्टी ठेवलेल्या आहे. विचारानं चाललं तर जगात काय चालेल आणि अविचाराने चाललं तर काय चालेल. अविचार म्हणजे दुर्योधन आणि विचार म्हणजे धर्मराजा. धर्म आणि अधर्म या दोन गोष्टींचा संवाद आणि या दोन गोष्टींचा परिसर व्यासांनी जगामध्ये मांडला आहे. आणि पंचमवेद म्हणून महाभारत, या महाभारतामध्ये वेदाचं तत्व अतिशय सोप्या रूपानं आपल्या समाजापुढे मांडलं, म्हणून व्यासांची विशाल बुद्धी आहे. जर व्यासांच्या मताप्रमाणे आपण जगामध्ये आचरण केलं की प्रत्येक जीवानं एकमेकांवर परोपकार करायचा. तर उदाहरण देतो आजच्या वर्तमान स्थितीतलं की देशामध्ये झाडं लावा, झाडं लावा, झाडं लावा हे चाललंय. तर झाडं आपल्यावर परोपकार करतात. परोपकाराय फलंती वृक्षाः, परोपकाराय वहंती नद्यः, परोपकारार्थम इदम शरीरम. ज्याप्रमाणे निसर्ग आपल्याला हवा देतो, उत्तम प्रकारचं आरोग्य देतो, त्याप्रमाणे आपल्याकडून वृक्षसेवा झाली पाहिजे. म्हणून भारतामध्ये ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेला वृक्षपूजन सांगितलं आहे आणि आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपूजन सांगितलं आहे. पुढच्या पौर्णिमेला समुद्रपूजन सांगितलं आहे, त्याच्या पुढच्या पौर्णिमेला पितरांचं पूजन सांगितलं आहे, त्याच्या पुढच्या पौर्णिमेला आकाशपूजन सांगितलं आहे, मग अग्निपूजन सांगितलं आहे. म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला व्यासांनी जगामध्ये जे पंचमहाभूत आहे त्या पंचमहाभूतापासून जे आपण घेतो ते त्यांना परत करावं, याकरता आपल्या देशामध्ये सुद्धा पंतप्रधानांनी प्रत्येकानं आपल्या आईच्या नावानं एक झाड लावावं असं जे सांगितलेलं आहे ते खरोखर आपण निसर्गाची परतफेड करू असं समजून प्रत्येकानं झाड जगून दाखवावं आणि देशामध्ये आज जे निर्माण झालेलं आहे प्रदूषण ते दूर करावं, हा व्यासांचाच उपदेश आहे. म्हणून व्यास पौर्णिमा याला म्हणतात. त्याच्यानंतर याला गुरुपौर्णिमेचं महत्त्व आलं. भगवान दत्तात्रेयांनी मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमेला अवतार घेऊन जगामध्ये दत्तात्रेयांना असं म्हणतात, अत्रिपुत्रो महातेजो दत्तात्रय महामुनी तस्य स्मरण मात्रेण सर्व पाप प्रमुच्यते. संसारामध्ये आपण अटकल्यावर अनन्य गोष्टी आपल्याकडे होतात, म्हणून दत्त म्हणजे सावध. दत्त या शब्दाचा अर्थ सावध आहे. काय सावध पाहिजे जीवनात? तर आपलं चित्त. म्हणून दत्त संप्रदायामध्ये चित्त साधना देतात आणि एकदा माणसाचं चित्त स्थिर झालं की तो जगातला आनंद अनुभवू शकतो. अस्थिर चित्ताचा मनुष्य सुखी संसारामध्ये सुद्धा सुखी राहू शकत नाही. म्हणून आज गुरुपौर्णिमा प्रत्येकानं आपापल्या संप्रदायाप्रमाणे, चार संप्रदायांची ज्याप्रमाणे चार शंकराचार्य आहे आणि आपला वारकरी संप्रदाय आहे, या संप्रदायाप्रमाणे माणसानं जगामध्ये व्यासांच्या पद्धतीप्रमाणे किंवा व्यासांच्या उपदेशाप्रमाणे आपल्या घरामध्ये गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा करावा. आणखीन या दिवसाला ग्रंथपूजनाचं महत्त्व आहे. म्हणून जे आपले ग्रंथ आहे, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, त्यातलं एक पुराण अत्यंत महत्त्वाचं आहे श्रीमद भागवत पुराणाचं. म्हणून भागवत वाचणारे किंवा ज्योतिष सांगणारे किंवा जे काही आपल्याला परमार्थामध्ये आणि संसारामध्ये अनुभवाला येणारे गुरु आहेत, त्या गुरूंची पूजा करून आपण कृतार्थ व्हावं असा हा गुरुपौर्णिमेचा उत्सव आज आपल्या संपूर्ण काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत साजरा होत असतो. सगळ्यांनी गुरुपूजा करून पुढचे येणारं जे आपलं वर्ष आहे हे आपलं आनंदाने घालवावं, आपल्या हातून परोपकार व्हावा, कोणत्याही जीवाला परपीडा होऊ नये. गुरुचा हाच उपदेश असो की सत्संगतीचा महिमा कळेना, सत्संग कोठे श्रमल्या मिळा. संतती आणि संपत्ती यांच्यामध्ये सद्बुद्धी असणं ही गुरुकृपा आहे. कृष्णार्पणमस्तु.